म्हणजे मला सांगा, 26/3 तुमचा काय झाला? अपूर्णांक. कळालं का नाही? पेपरमध्ये पूर्णांकयुक्तचा अपूर्ण अरे लिहू नका, लगेच आरे पडता राव. सासरवडीला लय काम आहे तुमच्या. बोटलट बंगला, सगळ्या रूम झाडायच्या, शर्टाच्या लेंड्या काढायच्या, म्हशीचं शेण काढायचं. समजलं की नाही? काय काय जात असतं बघा, घरी ही काय एखादी मुलगी घरी भरपूर काम करते, इथं भरपूर म्हणजे जे आईच्या घरी लय काम असतं, पण तिला असं घर भेटतं की तिला निवांत बसायचं, सगळी स्वयंपाक करायला पण याच्यामध्ये सगळी घरात माणसंच माणसं. उलट असतं बरं का. मग लय राजकुमारची स्वप्न बघायची नाही, कारण राजकुमारच्या स्वप्नात आधीच राणी होती, हे लक्षात घ्या. कारण राजे सहजासहजी राजे नसतात, हे लक्षात घ्या. त्याने जंगलात लय मोठा शिकार केलेला असतात. फक्त एकच सांगतो मुलींनो, अभ्यास करा, स्वतःच्या पायावर उभा राहा. नंतर तुम्हाला तुमच्या घरच्याचं कायमचं टेन्शन तुमचं मिटलं. ओके, आता बघा इकडं 3.